नमस्कार, मी एक सैनिकाची पत्नी राजश्री अमोलिक. आजकाल या सोशल मीडियाच्या जगात जगताना आमच्यासारख्या सैनिक कुटुंबांना मात्र एका वेगळ्याच मानसिक त्रासाला सामोरं जावं लागतंय आणि खरंच मला आज त्याबद्दल थोडंसं बोलायचं आहे. सोशल मीडियावरील अफवा म्हणजे खरं सांगतो तुम्हाला, आमच्या काळजाचा ठोका चुकवणार आहे. सध्याचं हे युग आणि माहितीचं महापूर आणि त्यातलं सगळ्यात मोठं प्रमुख कारण म्हणजे सोशल मीडिया. जेव्हा एखाद्या सोशल मीडियावर आमच्या सैनिकाशी संबंधित सीमेवरील परिस्थितीबद्दल किंवा देशाबद्दल, त्यांच्या सुरक्षेबद्दल कोणत्या तरी अशा खात्रीजमा अशा खोट्या बातम्या अशा अफवासारख्या पसरताना तेव्हा आमच्या पायाखालची पूर्ण जमीन सरकते. एक छोटीशी बातमी किंवा माहिती, अर्धवट माहिती, सत्य आमच्यासाठी प्रचंड मानसिक तणाव निर्माण करतं. कोणतरी काहीतरी ब्रेकिंग न्यूज म्हणून व्हॉट्सअपवर ग्रुपवर फॉरवर्ड करतं आणि ते क्षणात आहे ना हजारो लाखो लोकांपर्यंत पोहोचतं. हे तुम्हाला पण माहिती आहे. त्यात किती तथ्य आहे, याची कोणी खात्री जमा करतं, ते किती सत्य आहे यावर कोणाला माहीत असतं. पण इकडे आमचं मात्र मन हजार शंकांनी भरलेलं असतं, कारण खोट्या बातम्या असतात ना त्या, त्याच्या त्या लो त्या गोष्टीकडे आमचं मन भरकटत जातं. या गोष्टीमुळे आम्हाला रात्रीची झोप येत नाही, आमचं मन नुसतं कुठेतरी धाकधूक असतं. आणि ही भीती सांगणं ना तुम्हाला खरं सांगते मित्रांनो, शब्द सांगणं खूप कठीण आहे. पब्लिसिटीची भूक आणि आमची फरफट आणि दुसरीकडे काही लोकांना प्रत्येक गोष्टीचं भांडवल करून सोशल मीडिया मीडियावर प्रसिद्धीसाठी नाही का मिळवायची अशी जणू भूक आहे आणि त्यांना अशी एक हौस असते नाही का, देशाच्या महत्वाच्या संवेदनशील विषयावर म्हणजे काही जे मेन गोष्टी आहे ते सोडून लोक फक्त लाईक्स, कमेंट्स आणि काहीतरी मिळवण्यासाठी अशी पोस्ट करत असतात. सैनिकाच्या खऱ्या शौर्याच्या बातम्या बाजूला राहतात आणि अर्धवट माहिती लोक वैयक्तिक मत किंवा कधी कधी देशपूर्ण अशा गोष्टी नाही का ज्या असतात ना ते पसरवल्या जातात. कोणीतरी संवेदनशील भागातील फोटो व्हिडिओ टाकून स्वतःला जागृत म्हणजे नाही का जागरूक असं नागरिक म्हणून प्रयत्न करतात, पण त्यामुळे नकळतपणे कुठेतरी देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण होतो किंवा आमच्यासारख्या माणसाला, जे आमचे माणसं तिकडे ड्युटीवर आहेत त्यांना जीवाला धोका निर्माण होतो. याचं भान त्यांना माहीत नाहीये की याच्या या गोष्टीनं काय होतं. काहीतरी असं काही होतं की एखादी दुःखद घटना घडली आणि त्याबद्दल सहानुभूती व्यक्त करण्याऐवजी लोक त्या घटनेचा वापर स्वतःच्या ना फक्त प्रसिद्धीसाठी करतात बरं का. व्हिडिओ लाईक्स भेटले पाहिजे, कमेंट्स भेटले पाहिजे, म्हणजे त्यांचा अजेंडा चालण्याचा प्रयत्न करतात. आणि हे पाहून खरं सांगतो तुम्हाला वाईट वाटतं. आणि तुम्हाला आमच्या भावनेशी खेळण्याचा काही अधिकार नाही आहे. आमची मनस्थिती आणि आमची परिस्थिती काय असते हे आम्हाला माहीत असतं. आम्ही सैनिकाच्या पत्नी आहे बरं का, तसं मनाने धीर असतो, समजूतदार असतो, पण कुठंतरी आम्ही पण माणसं आहे बरं का, आमच्या पण भावना आहेत.
सोशल मीडियावर हे बेजार वागण्यामुळे आमच्या मनात भीती, राग, हातबलता येते. आधीच आमचे सैनिक घरापासून, कुटुंबापासून दूर राहतात, देशाचं रक्षण करतात, त्यांच्या काळजीने आम्ही अर्धच मेलेलो असतो. पण त्यात तुमचं सोशल मीडियाच्या अफवा, लोकांच्या पुरेसाठी हवसापोटी होणारा मानसिक त्रास आणि नाहक त्रास. खरंच माझ्या एक समाजाला एक कळकळीची विनंती आहे की सोशल मीडियावर कोणतीही गोष्ट शेअर करण्यापूर्वी, फॉरवर्ड करण्यापूर्वी तिची किती सत्यता आहे ना हे पडताळून बघा तुम्ही. विशेषतः जेव्हा ती गोष्ट आहे ना देशाच्या सुरक्षेसाठी असेल ना किंवा जवानाची संमती असेल, सैनिकाशी संबंधित असेल, तेव्हा त्या गोष्टी ना म्हणजे त्या अधिक जबाबदारीने वागा. तुमच्या एका चुकीमुळे ना किंवा एखाद्या व्हिडिओच्या क्लिपमुळे ना आमच्या कुटुंबावर काय परिणाम होतो हे तुम्हाला माहित नाहीये. कृपया याचा विचार करा, सहानुभूती दाखवा ना थोडीशी, पण ह्या गोष्टी सनसटी निर्माण करू नका. आमचे सैनिक निस्वार्थपणे देशाची सेवा करतात बरं का, त्यांना काय कोणत्या गोष्टी अपेक्षा नाही आहे. त्यांच्या ह्या त्यागाचा आहे ना कुठेतरी सन्मान करा थोडासा तरी. ह्या गोष्टी काहीतरी सकारात्मक तऱ्हेने वापरा, जेणेकरून आमच्या कुटुंबाला आहे ना, आमच्यासारख्या कुटुंबाला अनावश्यक त्रासाला सामोरं जावं लागणार नाही. हीच खरं तुम्हाला कळकळीची आणि मनापासून अपेक्षा आहे.